चला आज आपण आळूची पातळ भाजी बनवूया. हे भाजीचेच आळू आहेत, याच्या दांड्या काढून घेऊया आता. आणि डाळ भिजवलीच नव्हती मी इमर्जन्सीमध्ये, आता डाळ मी कच्चीच घेत आहे. हे बघा, हे डाळ चण्याची डाळ आहे, ही कच्चीच घेतलेली आहे. आणि हे शेंगदाणे आता हे छान असं धुवून घेऊ. आणि हे बघा, भाजी कापून घेतलेली आहे. आणि हे ज्या त्याचे जे देठ होते ना, ते देठ पण सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण बारीक बारीक कापून घेऊया हे पण, आणि त्या पानामध्येच टाकून द्यायचे. हे बघा, असे बारीक बारीक कापून याच्यात टाकून द्यायचे. हे बघा, कापून घेतलेले आहेत. चला आता मस्तपैकी 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. चला, डाळ शिजली आहे, थोडीशी कच्ची आहे बघा. आता आपण हे जे भाजी टाकू ना याच्यामध्ये शिजून जाईल. चला आता हे टाकू. चला चिंच टाकली भिजायला, आपल्याला भाजी चिंच टाकायची. राई, जिरा,